म्हणून तुम्ही आम्ही आज एका छताखाली जे संत सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे, गोरोरो राजा आहे, जे जे आपल्याला सेवालाल महाराजांनी आजपर्यंत सांगितलं त्या सगळ्या गोष्टी खऱ्या ठरलेल्या आहे. आणि आता एकच गोष्ट राहिलेली आहे, आपण आपल्या हक्काच्या अधिकाराची लढाई लढून आपले हक्क आणि अधिकार आपल्याला मिळवून घ्यायचे आहे. आणि आज विजय भाऊच्या माध्यमातून आपण त्याच्या त्याला आपण नेतृत्व दिलेलं आहे विजय भाऊला. तो आज समाजाचा पूर्ण इच्छा, पूर्ण अपेक्षा पूर्ण झाल्यापासून इथं उठणार नाही. तर आपल्याला फक्त एकच करणं आहे, प्रत्येक तालुका जिल्ह्यातून येणाऱ्या दिवाळीला इथं आपण दिवाळी साजरी करणार आहोत. आपल्याला प्रत्येक भगिनी जालना जिल्ह्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना विनंती करतो की उद्यापासून, उद्या परवा दोन तीन दिवस आपली दिवाळी आहे, इथं येऊन आपल्या सगळ्या लहान लहान मुलींना, माता भगिनींना इथंच आणायचं, इथंच चूल पेटवायची, इथंच गोधन करायचं, हे आपण शपथ घेऊया. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. सेवालाल महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद.
सर्वांना जय सेवालाल. मी डॉक्टर मुकेश राठोड, बंजारा सेवक. आताच आमचे बंधू, मोठे बंधू बोलले आणि याच माध्यमातून इथं बसलेलो आहोत, याच माध्यमातून मी सांगू इच्छितो आणि सर्व समाज बांधवांना एक आव्हान सुद्धा करतो की बास झालं, आता आपण बसलो, प्रत्येकानं प्रत्येकाच्या बाजूनं सगळ्यांच्या सहमतीनं समाजाचा एक आरक्षणाचा लढा लढलो, उपोषणाला बसलो, उपोषणाला बसलो आणि आतापर्यंतची लढाई आपण लढलो, आतापर्यंतचे मोर्चे सुद्धा काढले. एक कळकळून विनंती करतो सर्व समाज बांधवांना आणि उपोषण करताना की आता आपण एक चेहरा म्हणून समोर फक्त आता विजय भाऊला पाहू. आणि यानंतर एक कळकळीची विनंती राहील की यानंतर उपोषणाला कोणी बसू नका, त्यांनी सगळ्यांनी पाठिंबा म्हणून विजय भाऊ चव्हाण यांना द्यावा. देखो भाऊ की अभेताणी आपण एकच वात केलेचा की जेर जेर पद्धती जेर जेर वाते आपण करते चाल रेचा. अनेक जागे जर मोर्चा उपोषण देखील राजपाल भाऊ आपण अविनाश भाऊ एक छोरा भेटवतो कळकळ बगर पाणी बगर छतेरो बगर मंडपेरो कोईच दखल लीधे कोणी. तम हम एकले दोकले एवढी एवढी जर बेसगे तो सरकारच कोणी तो समाज सगळं दखल लेवाळ छे. एक जागेवर जर आता जालना बेसरेचा आणि आता आव्हान करायचा की दिवाळी सगट आबेत आणि आपलो सण त्योहार फक्त तांडेर चालायचा आणि तांडेर आजूबाजू कोरी कोरेन मालमच.
पण आपला सण त्योहार आता या महाराष्ट्राला नाही तर ह्या देशातल्या सगळ्या आंधळ्या आणि बहिऱ्या सरकारला दिसेल की आमचा सण त्योहार काय, आमच्या रीतिरिवाज काय. तुम्ही जे निकष लावलेत ना, त्या निकषची पूर्तता आम्ही करतो का नाही हे सुद्धा तुम्ही आता बघसाल. म्हणून आम्ही आमचा सण त्योहार सुद्धा तुमच्यासाठी आता आम्ही रस्त्यावर मांडतो, कारण की आम्ही आतापर्यंत जंगलात केला, आतापर्यंत आमच्या जंगलात केला, आमच्या तांड्यावरती केला. आता तांड्यावाल्यांचा तांडव तुम्ही या तुमच्या जालना शहरामध्ये बघसाल. आणि पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण या विजयभाऊ पशीच येऊन दिवाळी आपण साजरी करू. आपल्या जे छोरी नानकी पोरी मेरा मागायचं आता मेरा मागेर म्हणून कुच वो पद्धती शिकावा. आपण लापडे कु खावाचा, गलवाळी कु कराचा, दवाळी कु कराचा, गोधन कु पूजाचा, वो सगळं आपण एक आता एक सरकार दखादा आणि वाद करा. आता बोलू छू छत्रपती संभाजीनगर ती जत्रा भी कोई हमार पदाधिकारी होणो.